नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी या उपक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळांनी दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानुसार दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीमध्ये बारावीची परीक्षा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला बोर्ड परीक्षेच्या संदर्भात शासनाकडून काही सूचना आलेल्या आहेत. या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की यंदा दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा आहे ती नेहमीपेक्षा थोडीशी लवकर होणार आहे. शिक्षण विभागाने देखील या संदर्भात परिपत्रकं काढलेली आहेत. शासनानं देखील याला अंतिम मंजुरी दिलेली आहे. म्हणून आपल्याला सांगता येतं की बारावी बोर्डाची जी काही परीक्षा आहे ती परीक्षा आपल्याला सांगता येतं की दहा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये बारावी बोर्डाची परीक्षा होणार आहे. आणि राज्यातील संपूर्ण राज्यामध्ये सर्व विभागीय मंडळामध्ये टाईमटेबल एकच असतो, एकच पेपर असतो, एकच परीक्षा या ठिकाणी सर राज्यभर एक परीक्षा या ठिकाणी राज्य मंडळाकडून या ठिकाणी घेतली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की त्या अगोदर त्या अगोदर काय प्रात्यक्षिक परीक्षांच्या तारखा निश्चित झालेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपली प्रथम सत्र परीक्षा कालच संपलेली आहे. आता दीपावलीच्या सुट्ट्या आहेत आपल्याला एक दोन आठवड्याच्या, आणि यानंतर लगेचच आपल्याला सांगता येतं की काही कालावधीमध्ये राहिलेला आपला सिलेबस कंप्लीट होईल. यानंतर लगेच आपल्याला दोन सराव परीक्षा डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला घ्याव्या लागतील. म्हणजे शेड्यूल हे खूप बिझी आहे आणि या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की लगेचच तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये बोर्डाच्या प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे प्रॅक्टिकल एक्झाम, अंतर्गत मूल्यमापन, काही विषयांच्या तोंडी परीक्षा या माध्यमातून घेतल्या जातील.
आणि तो टाईमटेबल आपल्याला सांगता येतं की कॉलेज लेवलला निश्चित केलेला असतो. आपली बॅच ज्या दिवशी आहे, ज्या बॅचमध्ये आपला नंबर आहे त्या दिवशी येऊन आपल्याला ह्या प्रॅक्टिकलच्या एक्झाम द्याव्या लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की बोर्ड परीक्षा म्हटलं की पहा, बोर्ड परीक्षा म्हटलं की हा आपल्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा टप्पा असतो. आणि बोर्ड परीक्षेचं नाव आलं, नाव ऐकलं की अनेकांना थोडासा ताण, थोडीशी आपल्या मनामध्ये भीती आणि गोंधळ वाटू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, परीक्षा ही आयुष्याचा शेवट नसून ही आपल्या आयुष्याची एक संधी असते आणि ती आयुष्याची एक सुरुवात असते असं आपल्याला म्हणता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून बोर्ड परीक्षेच्या तयारी करत असताना आपण काय म्हटलं, हा एक आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा आहे म्हटलं आणि ही आपली आयुष्याची नवीन आयुष्याची आपल्या ध्येयाच्या दिशेनं जाण्याची ही एक महत्त्वाची सुरुवात असते. पण ही सुरुवात म्हटलं की थोडासा आपल्याला ताणतणाव आपल्याला येतो. आता ताणतणाव म्हणजे नेमकं काय, तर ताण म्हणजे आपल्या मनावरती थोडासा दबाव येतो. त्याचं कारण अभ्यास असेल, अपेक्षांचं ओझं असेल किंवा कमी कालावधी आहे म्हणून ताण येत असेल. पण विद्यार्थी मित्रांनो, योग्य पद्धतीनं प्लॅनिंग केलं, आपण नियोजन केलं तर हा ताणसुद्धा आपल्यासाठी एक मोठी प्रेरणा भेटू शकते, बनू शकते, बदलू शकते. ताण हा प्रेरणेमध्ये आपल्याला बदलता येतो. त्यासाठी छोटे छोटे उपाय आहेत. काय उपाय आहेत, तर दररोज आपल्याला सांगता येतं की थोडासा व्यायाम आणि आपण योगा केला पाहिजे. मोबाईल आणि सोशल मीडियाचा जो काही वापर आपल्याकडून अति होतोय त्यावरती आपल्याला सांगता येतं की थोडं लिमिटेशन घातलं पाहिजे, त्यावरती आपण मर्यादा घातल्या पाहिजे आणि दर तासाला अभ्यासामध्ये जो काही आहे तो आपल्याला सांगता येतं की आपण काय केलं पाहिजे, दर तासाला एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला पाहिजे. आणि आपला विचार आपल्याला माझं कसं होईल, काय नाही, मग परीक्षा कशी जाईल, अवघड जाईल, मला ते जमेलच की नाही, हे असा विचार आपण मनामध्ये आणायचा नाही. माझी परीक्षा माझी तयारी आहे या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये ठेवू शकतो आणि मी हे करू शकतो, मला हे जमेलच असं आपण आपल्या मनाला बजावायचं असतं. कोणतीही गोष्ट आपल्याला सांगता येतं की मन ही आपल्या विचाराची बँक असते. आपण जसा विचार केला तसे विचार आपल्या बँकेमध्ये जमा होतात आणि त्याचं रिटर्न देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं भेटू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी झोप पुरेशी घेतली पाहिजे. या कालावधीमध्ये सहा ते सात तासाची झोप ही आपल्यासाठी आवश्यकच असते. आणि या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांशी आणि शिक्षकांशी हे आपल्याला आपण मनमोकळेपणानं चांगला संवाद आपण साधला पाहिजे. आणि या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाचं नियोजन आहे, म्हणजे स्टडी प्लॅनिंग आहे. आणि त्यासाठी आपल्याला सांगता येतं की काटेकोरपणे तुम्हाला कुणीही वेळापत्रक बनवून देणार नाही. हे प्लॅनिंग हे आपण आपलं प्लॅनिंग हे आपणच केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला दिवसाचे चोवीस तास आहेत, त्याची विभागणी हे आपल्याला सांगता येतं. दिवसाचं वेळापत्रक आपलं आपण तयार केलं पाहिजे. आणि यासाठी मुख्य विषय मुख्य म्हणजे आपल्याला सांगता येतं की जे काही महत्त्वाचे गणित, विज्ञान, अर्थशास्त्र अशासारखे विषय असतात, यांना इंग्लिश यासाठी आपल्याला सांगता येतं की साडेपाच ते साडेसात हा सकाळचा कालावधी त्यासाठी दिलं तर खूपच उपयुक्त असते. त्यानंतर आठ ते एक दोनचा कालावधी आपल्याला कॉलेज आणि क्लासमध्ये जात असतो. त्यानंतर अडीच ते पाच या कालावधीमध्ये जे काही सोपे सोपे विषय आहेत, इतिहास, समाजशास्त्र यासारख्या विषयांचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर आपल्याला साडेपाच ते सहा म्हणजे एक तास दिवसातून आपण खेळण्यासाठी, चालण्यासाठी, व्यायामासाठी या ठिकाणी आपण दिला तर निश्चितच आपला ताणतणाव देखील कमी होऊ शकतो. आणि प्रश्नसंचाचा सराव केला पाहिजे. तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा येत असतात आणि या माध्यमातून त्या पद्धतीनं आपण जर अभ्यास केला तर निश्चितच आपण यशस्वी होऊ शकता. आणि यासाठी आपल्याला सांगता येतं हलकी विश्रांती आणि झोप ही देखील महत्त्वाची आहे असं आपल्याला सांगता येतं. मग अभ्यास करत असताना एक स्मार्ट वर्क, हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्क करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी छोट्या छोट्या टिप्स आहेत. त्यामध्ये आपल्याला सांगता येतं की दररोजचा एक ठराविक विषय आपण अभ्यासासाठी घेतला पाहिजे. प्रत्येक रविवारी जो काही आठवडा असतो त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतं पुनर्लोकन केलं पाहिजे, म्हणजे रिव्हिजन आपण केलं पाहिजे आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जे काही आहेत ते आपण सोडवण्यासाठी घेतला पाहिजे. आणि अभ्यासामध्ये आपल्याला सांगता येतं की या ठिकाणी एक नवीन टेक्निक आलेली आहे. आता नवीन टेक्निक म्हणजे कसं, पंचवीस मिनटं अभ्यास आणि पाच मिनटाची त्यामध्ये ब्रेक घेतला पाहिजे, विश्रांती घेतली पाहिजे. आणि विशेष म्हणजे संकल्पना ह्या आपण स्वतःहून त्या संकल्पना आपण समजून घेतल्या पाहिजे. रटाळवाणा अभ्यास हा आपण टाळला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आता आपल्याला पहा, जे काही यश आहे ते यश हे नशिबावरती नसते, तर हे नियोजन आणि सातत्यावरती अवलंबून असतो. आपण प्लॅनिंग कसं केलं आहे आणि त्यामध्ये किती सातत्य आहे यावरतीच यश हे आपलं निश्चित होत असतं. आणि तुमच्यातील त्यासाठी आत्मविश्वास आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं शस्त्र आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधींच्या मते आपले भविष्य आपण आज काय करतो यावरती आपलं उद्याचं भविष्य निश्चित होत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच आजपासूनच आपण ठरवलं पाहिजे. काय ठरवलं पाहिजे? मी घाबरणार नाही, मी अभ्यासावर लक्ष देईल आणि माझे ध्येय मी गाठणारच. तर विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षा जी काही असते ही फक्त गुणांची नाही, तर शिस्त, आत्मविश्वास आणि ध्येयाची ती परीक्षा असते. स्वतःवर विश्वास ठेवला, नियमित सातत्याने अभ्यास केला आणि हसत हसत ह्या प्रवासाचा आपण जर आनंद घेतला तर तुमचे प्रयत्न हेच तुमचे यश असेल आणि तुमचं यश निश्चित करण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न आवश्यक असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचं टाईमटेबल, डेट आपले आलेले आहेत. त्यासाठी माझी परीक्षा माझी तयारी या उपक्रमाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी व्हावं अशा शुभेच्छा देतोय आणि सातत्याने आपण आपला अभ्यास पुढे चालू ठेवावा. यश हे निश्चितच आपल्याला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, आपण थांबूया. धन्यवाद.